पुणे हादरवणारी एक धक्कादायक बातमी जी आहे ती समोर आलेली आहे, ती म्हणजे पुण्यातील उरुळी कांचनमधील सोरतापवाडी येथून एका महिलेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. दीप्ती मगर-चौधरी असं आत्महत्या केलेल्या या महिलेचं नाव आहे. खरं तर वारंवार पैशांची मागणी होत होती, माहेरकडून पैसे आणावेत यासाठी दीप्ती चौधरी जी आहे तिला सतत शारीरिक आणि मानसिक त्रास जो आहे तो सासरच्यांकडून दिला जात होता आणि अखेर या सगळ्या जाचाला कंटाळून दीप्ती चौधरी या महिलेने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उरुळी कांचनमध्ये घडलेली आहे. खरं तर जी माहिती मिळाली आहे ती अतिशय धक्कादायक आहे, मनाला सुन्न करणारी अशी ही माहिती आहे. सुरुवात आपण दीप्तीच्या लग्नापासूनच करूयात. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये रोहन चौधरी नावाच्या मुलाशी तिचं लग्न झालं होतं. आई वडील नेहमीच असा विचार करतात की मुलीचा संसार सुखाचा व्हावा, कशाचीही कमी पडू नये म्हणून तब्बल पन्नास तोळे सोनं जे आहे ते दीप्तीला स्त्रीधन म्हणून देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर ना काही दिवसातच म्हणजे काही दिवस लग्न जे आहे, सुखाचा संसार जो आहे तो त्यांचा चालत होता. मात्र रोहन चौधरी याचा एक्सपोर्टचा जो व्यवसाय होता तो बंद पडला आणि त्याने दीप्तीच्या माहेरच्या माहेरकडे दहा लाख रुपयांची मागणी केली. दीप्तीच्या वडिलांनी देखील संसार नीट चालावा, कोणताही त्रास होऊ नये म्हणून दहा लाख रुपये दिले. त्याच्यानंतर ना पुन्हा एकदा रोहन किंवा सासरच्यांकडून पंचवीस लाख रुपयांची मागणी दीप्तीकडे करण्यात आली. माहेरून पैसे घेऊन ये असं सांगण्यात आलं आणि दीप्तीच्या वडिलांनी पुन्हा एकदा सासरच्यांची ही जी मागणी आहे ती पूर्ण केली. दीप्तीच्या वडिलांनी तब्बल पंचवीस लाख रुपये दीप्तीच्या नवरा जो आहे, पती जो आहे त्याला किंवा सासरच्यांना देण्यात आले. या सगळ्यात अजून एक महत्त्वाची माहिती कळते की ती म्हणजे की सासरच्यांना वंशाचा दिवा होता, या दिवा हवा होता, यासाठी देखील अ, मानसीला प्रचंड मानसिक त्रास जो आहे, माफ करा, दीप्तीला प्रचंड मानसिक त्रास जो आहे तो दिला जात होता. खरं तर दीप्तीला पहिली मुलगी आहे, ती तीन वर्षाची आहे आणि त्याच्यानंतर ना तिला मुलगा व्हावा यासाठी दीप्तीला वारंवार मानसिक त्रास दिला गेला. तिचं पाच महिन्याची ती जेव्हा गर्भ होती गर्भवती होती त्यावेळेस तिचं लिंग निदान जे आहे बाळाचं ते करण्यात आलं तिच्या मनाविरुद्ध. आणि जेव्हा समजलं लिंग निदानामध्ये की ही मुलगी आहे तर पाच महिन्याच्या बाळाचं देखील सासरच्यांकडून दीप्तीच्या मनाविरुद्ध गर्भपात करण्यात आला.
या सगळ्यानंतर ना दीप्तीची आई जी आहे हेमलता मगर यांनी उरुळी-कांचन पोलीस ठाण्यात या सर्वांविरोधात जो आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे. यानुसार पती रोहन चौधरी, सासू सुनीता चौधरी आणि सासरे आणि दीर रोहित चौधरी अशा सर्वांविरोधात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता विशेष म्हणजे जी सासू आहे ती ती गावची त्या गावच्या सरपंच आहेत, त्यांचे सासरे जे आहेत दीप्तीचे ते व्यवसायाने शिक्षक आहेत. ही महत्त्वाची गोष्ट या सगळ्यातून लक्षात घेण्यासारखी आहे, कारण की आपण नेहमीच सुशिक्षित समाज म्हणत असतो. काही गोष्टी समाजात सुधरवायच्या असतात तर पहिलं त्यांचं शिक्षण जे आहे ते आपण चांगल्या कॉलेज किंवा चांगल्या शाळेतून करायला हवं असं आपण सतत म्हणत असतो. मात्र अशा घटना जेव्हा समोर येतात तेव्हा कुठेतरी शिक्षण फक्त चांगला समाज करण्यासाठी पुरेसं नसतं असाही एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो या सगळ्यातून उपस्थित होतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा घटना जेव्हा घडत असतात, मुलीसोबत जेव्हा घडत असतात, मुलगी जेव्हा आपल्या आई-वडिलांना सांगत असते की माझ्यासोबत सासरी अशा अशा प्रकारच्या जो छळ आहे तो होत आहे असं सांगत असते, त्यावेळेस आई-वडिलांचं देखील कर्तव्य असतं की मुलीला सांगणं की तुझ्यासाठी माहेरची दारं जे आहेत ते कधीही बंद नाही, तू कधीही आमच्याकडे येऊ शकते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक मुलीने आणि महिलेने यावेळी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे कोणी आपल्यासोबत असो किंवा नसो, चुकीचं आपल्यासोबत होत असेल तर आपण स्वतःसाठीच उभं राहणं किती महत्त्वाचं आहे हे सगळं या सगळ्यातून दिसून येतोय. कारण की या ही जी दीप्ती चौधरी आहे तिने स्वतःच्या तीन वर्षाच्या मुलीसमोरच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. अत्यंत दुर्दैवाची ही गोष्ट आहे. आता या संपूर्ण प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी कुटुंबाची, दीप्ती चौधरी आहे त्यांच्या कुटुंबाची भेट घेतलेली आहे. त्यांनी देखील सांगितलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल. दीप्तीचा जो गर्भपात आहे तो कोणत्या हॉस्पिटलमध्ये कसा करण्यात आला याची देखील चौकशी केली जाईल. मात्र मी सध्या तीन मुद्दे जे मांडले आहे की शिक्षण अपुरा आहे चांगला समाज सुधरवण्यासाठी, आई वडिलांनी देखील मुलीला सांगितलं पाहिजे की माहेरची दारं तुमच्यासाठी उघडी आहेत, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलीने स्वतःसाठीच उभं राहणं किती महत्त्वाचं आहे हे या सगळ्यातून दिसतंय. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.